पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान या स्वतंत्र राष्ट्रासाठी सुरू असलेला संघर्ष हा काही नवा नाही आहे. पाकिस्तानी संस्कृती आपल्यावर लादली जाते, पाकिस्तान आमच्यावर राजकीय, आर्थिक आणि अन्याय करत असतात असा आरोप बलुचिस्तानमधले नागरिक करतात आणि त्यामुळेच तिथं स्वातंत्र्य चळवळ जोर धरते. गेल्या काही महिन्यांमध्ये तर BLA आणि इतर संघटनांनी त्यांच्या कारवाया वाढवल्या. या सगळ्यांची चर्चा पुन्हा करण्याचं कारण म्हणजे बॉलिवूड अभिनेता सलमान खाननं बलुचिस्तानबाबत केलेलं एक महत्त्वाचं वक्तव्य. पाकिस्तान बलुचिस्तानला स्वतंत्र राष्ट्र मानायला तयार नाही, मात्र सौदी अरेबियात बोलताना सलमाननं बलुचिस्तानचा स्वतंत्र राष्ट्र म्हणून उल्लेख केला. आता तो अनवधानानं बोलला की मुद्दाम हे काही कळायला मार्ग नाही, मात्र पाकिस्तान आणि इतर मुस्लिम जगतात चाहता वर्ग असलेल्या सलमानकडून हे वक्तव्य आल्यानं चर्चा तर होणारच. बलुचिस्तान स्वतंत्र राष्ट्र, सलमान खानच्या विधानाने नवा वाद. भाईजान चुकून बोलला की मुद्दाम? हे दृश्य काही नवीन नाही. बलुचिस्तान लिबरेशन आर्मी आणि बलुचिस्तान लिबरेशन फ्रंटने वेळोवेळी पाकिस्तानी सैन्य आणि सरकारवर हल्ले केले. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची मागणी या संघटनांनी केली आहे. एवढंच नाही तर मार्च दोन हजार पंचवीस मध्ये बलोच आर्मीने पाकिस्तानची ट्रेनच हायजॅक केली होती. पाकिस्तानच्या जफार एक्सप्रेसचं अपहरण करण्यात आल्यानंतर जगभरात एकच खळबळ उडाली होती. स्वतंत्र बलुचिस्तानच्या मागणीसाठी पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान आर्मीकडून अशा घटना घडवून आणल्या जात आहेत. मात्र आता या वादात सलमान खाननंही उडी घेतली आहे. एरवी सलमान खान विविध कार्यक्रमांमध्ये दिसत असला तरी तो राजकीय विधानं करणं टाळतो. मात्र यावेळी सलमान खानने थेट जिओ पॉलिटिक्सलाच हात घालत मोठा धमाका उडवून दिलाय. सलमान खानच्या बलुचिस्तानवरच्या विधानाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यात सलमान खान पाकिस्तान आणि बलुचिस्तान असा स्वतंत्र उल्लेख करताना दिसतोय.
See, right now, if you make a Hindi film and just release it here, it'll be a super hit.
सध्याच्या घडीला तुम्ही Hindi चित्रपट सौदी अरेबियात release केला तर तो Superhit होईल.
If you make a Tamil film or a Telugu film or a Malayali film, they will do hundreds of crores of business just in this just in because so many people from our countries have come here.
जर तुम्ही Tamil, Telugu किंवा मल्याळम चित्रपट release केला तर तो इथं शंभर कोटींचा गल्ला कमवेल. इथं इतर देशातनं अनेक लोक आलेली आहेत. इथं बलुचिस्तानमधले लोक आहेत, अफगाणिस्तानमधले लोक आहेत, इथं पाकिस्तानमधनं आलेली लोक आहेत. सगळीजण इथं कामं करतात.
सौदी अरेबियामध्ये झालेल्या कार्यक्रमात शाहरुख खान, आमिर खान आणि सलमान खान सहभागी झाले होते. आता याच कार्यक्रमातला सलमान खानचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. बलुचिस्तानबाबत सलमान खाननं केलेल्या वक्तव्यावर सोशल मीडियावर कमेंट्सचा पाऊस पडलाय. अनेक जण सलमान खाननं हे मुद्दाम केलं की त्याच्या तोंडातून ते असंच निघून गेलं यावर चर्चा करतायत.
अनावधानानं नाही तर हेतुपुरस्सरपणे आणि विचारपूर्वक सलमान खाननं जर हे विधान केलं असेल तर त्याचं स्वागतच करायला हवं आणि अभिनंदन करायला हवं. मुळातच बीइंग the ह्युमनच्या माध्यमातून सलमान खान हा वेगवेगळ्या प्रकारच्या मानवतेच्या अनुषंगानं असणाऱ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये कार्यरत असतो आणि बलुचिस्तानमध्ये सुद्धा मानवतेच्या अनुषंगानं त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी जर सलमान खाननं असं विधान केलं असेल तर नक्कीच ते स्वागतार्ह आहे.
बलुचिस्तानचा इतिहास हा नेहमीच संघर्षमय राहिलाय. बलुचिस्तान लिबरेशन आर्मी सारख्या संघटना बलुचिस्तानसाठी स्वातंत्र्याची मागणी करतायत. त्यांच्या मते बलुचिस्तान हे एक स्वतंत्र राष्ट्र आहे जे पाकिस्ताननं जबरदस्तीनं ताब्यात घेतलंय. बलुचिस्तानमधली फुटीरतावादी चळवळ दडपण्यासाठी पाकिस्तानी लष्करानं अनेकदा मानवाधिकारांचं उल्लंघन केल्याचा आरोप होतो. या अत्याचारांमुळे बलुचिस्तानमधल्या लोकांमधला असंतोष वाढतोय. त्यामुळेच पाकिस्तानवर, विशेषतः पाकिस्तानी सैन्यावर वारंवार हल्ले केले जात आहेत. बलुचिस्तान हा एकेकाळी स्वतंत्र देश होता. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पाकिस्ताननं बलुचिस्तानवर ताबा मिळवला. बलुचिस्तानचे लोक पाकिस्तानपासून स्वतःला वेगळं मानतात. पश्चिमेला इराण, उत्तरेला अफगाणिस्तान आणि दक्षिणेला अरबी समुद्र. बलुचिस्तानात मोठ्या प्रमाणात खनिज संपत्ती आहे. कोळसा, गंधक, तांबे, जिप्सम, बॉक्साईट यांसह नैसर्गिक वायूचे विपुल साठे आहेत. सत्तर टक्के बलुची जनता ही दारिद्र्य रेषेखाली आहे. सोयी सुविधांचा अभाव आणि कमालीचं दारिद्र्य आहे.
आज घडीला युरोपमध्ये गव्हर्नमेंट इन एक्झाईलच्या माध्यमातून बलुचिस्तानचं सरकार अस्तित्वात आहे आणि आज खऱ्या अर्थानं त्यांना गरज आहे सामरिक सपोर्टची, त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या आणि सर्वात महत्वाचं आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून महत्वाच्या राष्ट्रांच्या सपोर्टची. हा सपोर्ट जर बलुचिस्तानच्या सरकारला त्या ठिकाणी मिळाला तर नक्कीच येणाऱ्या काळाने काळामध्ये खऱ्या अर्थानं बलुचिस्तानचा तुकडा हा पाकिस्तानपासून पडेल आणि बलुचिस्तान एक स्वतंत्र राष्ट्र होईल.
बलुचिस्तानमध्ये असलेल्या खनिज संपत्तीचा काहीच लाभ इथल्या नागरिकांना मिळत नाही असा आरोप होतो. क्वेट्टाचा अपवाद वगळला तर बलुचिस्तानमध्ये कोणत्याही सोयी सुविधा नाहीत. त्यामुळेच बलुचिस्तान लोकांनी पाकिस्तान सरकारविरोधात बंड केलंय. बलोच लिबरेशन आर्मीने पाकिस्तानी सरकारला सळो की पळो करून सोडलंय. बलोच आर्मीच्या हल्ल्यांनी पाकिस्तानी लष्कराची दाणादाण उडते. चार जानेवारी ते सात मे दोन हजार पंचवीस एवढ्या काळात आर्मीच्या हल्ल्यात तीनशे एकोणसत्तर सैनिक ठार झाले. यावरून या बलोच आर्मीची ताकद लक्षात येते. बारा मार्चला या आर्मीनं क्वेट्टा पेशावर रेल्वेज हायजॅक केली. त्यावेळी झालेल्या संघर्षात दोनशे सैनिक मृत्युमुखी पडले. तर चारच दिवसांनी एका बसवर हल्ला होऊन पाकिस्तानचे नव्वद सैनिक ठार झाले. आता सलमान खाननंही यात उडी घेतली आहे. सलमान खाननं बलुचिस्तानला स्वतंत्र ओळख दिली आहे. सलमान खान चुकून जरी बोलला असेल तरीही त्याचा राजकीय आणि सामाजिक परिणाम मोठा आहे. बलुचिस्तानमधला संघर्ष हा सामाजिक, आर्थिक आणि राजकीय अन्यायामुळे निर्माण झालाय. त्यात सलमान खान सारख्या अभिनेत्यानं अशा संवेदनशील विषयावर बोलणं हे वादग्रस्त ठरू शकतं. Bureau report, N D T V Marathi.